अनेकदा लोक म्हणतात की प्रेम म्हणजे फक्त दुःख आणि हृदय तुटणे, पण हे खरं नाही. जर तुम्हाला वाटत असेल की प्रेमात पडल्यावर नेहमीच हृदय तुटतं, तर कदाचित तुम्ही हुशारीने वागण्याची कला शिकला नाहीत. प्रत्येक प्रेमाचा शेवट वाईट होईल असं नाही. यासाठी तुम्हाला प्रेम करण्याची आणि देण्याची पद्धत बदलावी लागेल. आपल्या भावनांचा बेभान होऊन वर्षाव करण्याऐवजी स्मार्ट बना. एखाद्याच्या मागे धावण्याऐवजी त्यांना असं वाटू द्या की ते तुम्हाला हळूहळू गमावत आहेत. पण त्यासाठी तुम्हाला एकही शब्द बोलण्याची गरज नाही. मी तुम्हाला काही खास टिप्स सांगेल ज्या तुम्हाला वापरण्याची गरज आहे. हा व्हिडिओ फक्त मुलींसाठी नाही, तर तुमच्या आयुष्यातील कोणासाठीही आहे. मग ते तुमचे मित्र असो किंवा प्रेमातील व्यक्ती. न तुटता प्रेम कसं करावं याचं हे सोपं आणि प्रभावी मार्गदर्शक आहे. तुमच्या आयुष्यात प्रेमाचं नातं अधिक सुंदर आणि सुरक्षित बनवण्यासाठी या युक्त्या जाणून घ्यायला तयार आहात का? चला तर मग सुरुवात करूया. Number 1, the magic of gradual energy withdrawal. हळूहळू ऊर्जा कमी करण्याची जादू. प्रेमात हुशार असण्याचा पहिला नियम म्हणजे हळूहळू तुमची ऊर्जा कमी करणे. याचा अर्थ अचानक गायब होणे किंवा पूर्णपणे दुर्लक्षित करणे नाही, तर हा एक स्मार्ट गेम आहे. यात तुम्ही शांतपणे आणि विचारपूर्वक तुमची उपस्थिती थोडी कमी करता. TV सिरियलमध्ये दाखवल्याप्रमाणे लगेच थंड होण्याऐवजी तुम्ही नातं तोडत नाहीत, फक्त तुमची ऊर्जा थोडी हलकी करता. हे करण्यासाठी तुम्ही जर रोज मेसेज करत असाल तर आता 2-3 दिवसांनी करा. मेसेज पाहताच लगेच उत्तर देण्याऐवजी थोडा वेळ घ्या. हे गर्विष्ठपणासाठी नाही, तर तुमचा वेळ आता अधिक मौल्यवान झाला आहे हे दाखवण्यासाठी आहे. तसेच तुम्ही त्यांना पूर्ण लक्ष देत असाल तर आता तुमची ऊर्जा तुमच्या कामात, ध्येयामध्ये आणि इतर गोष्टींमध्ये गुंतवा. तुमच्या आयुष्यात इतर महत्त्वाच्या गोष्टी आहेत हे त्यांना जाणू द्या. यामागे एकच उद्देश आहे, त्यांना तुमच्या नसण्याची पोकळी जाणू देणे. त्यांना स्वतःलाच प्रश्न पडायला पाहिजे, काय बदललंय, पूर्वीसारखं का नाही? तेव्हाच त्यांना तुमची खरी ओढ लागेल, तुमच्या शरीरासाठी नव्हे तर तुमच्या आत्म्यासाठी, तुमच्या उपस्थितीसाठी आणि त्यांना सवय झालेल्या तुमच्या लक्षणासाठी. तुमचा मेसेज तो कधी त्यांच्यासाठी श्वासासारखा होता, तो आता सोन्यासारखा दुर्मिळ बनेल. जेव्हा तुम्ही तुमची ऊर्जा हुशारीने कमी करता तेव्हा तुमचे मूल्य वाढते. यासाठी तुम्हाला काहीही स्पष्टीकरण देण्याची किंवा मागण्याची गरज नाही. तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त स्वतःवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही त्यांच्या नजरेत अधिक मौल्यवान बनता. लक्षात ठेवा, जी गोष्ट नेहमी उपलब्ध असते तिची किंमत लोकांना कळत नाही. तिचं महत्त्व तेव्हा कळतं जेव्हा ती हरवते. हे सर्व करताना सभ्य आणि विनम्र राहा. हे सूड घेण्यासाठी नाही, तर तुमचा आत्मसन्मान जपण्यासाठी आणि तुमची ऊर्जा संरक्षित करण्यासाठी आहे. Number 2, the mirror method, आरसा पद्धत. प्रेम आणि काळजीच्या भावना सुंदर असल्या तरी हुशारीने प्रेम करणं म्हणजे आपल्या भावनांचा बेभान होऊन वर्षाव करणं नाही. या आरसा पद्धतीमध्ये तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या वागण्याची नक्कल करता. हे सुडापोटी नसून तुमच्या आत्मसन्मानासाठी आणि तुमच्या स्पष्ट मर्यादा दाखवण्यासाठी आहे. म्हणजे जर ते तुम्हाला प्रेम आणि आदर देत असतील तर तुम्हीही तेच द्या. पण जर ते अचानक थंड झाले किंवा त्यांच्या वागण्यात बदल जाणवला, तर तुम्हीही तुमची ऊर्जा हळूच मागे घ्या आणि थंड व्हा. हे हट्टीपणे नाही, तर तुम्ही त्यांच्याशी आरशासारखं वागता या नैसर्गिक मानसिकतेतून होतं. यामुळे त्यांना कळेल की तुम्ही कोणामागे धावत नाही, तर तुम्ही एक स्वाभिमानी व्यक्ती आहात. मानवी स्वभाव अशाच लोकांचा आदर करतो ज्यांच्या स्पष्ट मर्यादा असतात. तुम्ही त्यांना शिक्षा करत नाही, तर त्यांना तुमच्याशी कसं वागावं हे शिकवता. लक्षात ठेवा, आरसा असणं म्हणजे नेहमी थंड किंवा खोटं वागणं नव्हे. नैसर्गिक पण हुशार राहा. जे तुम्हाला ऊब देतात त्यांच्याशी उबदार राहा आणि जे विनाकारण थंड वागतात त्यांच्याशी तुम्ही थंड राहा. यामुळे तुम्ही स्वतःचे, तुमच्या ऊर्जेचे आणि तुमच्या आदराचे संरक्षण करता आणि त्यांना तुमच्या महत्त्वाचं भान होतं. ही पद्धत नात्याच्या सुरुवातीला वापरू नका. जेव्हा तुम्ही एखाद्याला नुकतंच ओळखायला सुरुवात करत असाल, तेव्हा तुम्ही जास्त प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. आरसा पद्धत तेव्हाच प्रभावी ठरते जेव्हा नातं प्रत्यक्षात सुरू झालेलं असतं. काही जण याला खेळ म्हणतील, पण हे खेळणं नाही. तुम्ही एक पुरुष म्हणून सन्मानाने जगत आहात हे दाखवणे आहे. कारण जेव्हा कोणी तुमच्याशी थंडपणे वागतं आणि तुम्हीही तसेच वागता, तेव्हा याचा अर्थ तुम्ही सन्मानाने जगत आहात. नंबर 3, कॅल्क्युलेटेड मिस्ट्री, गूढता राखणे. प्रेमात हुशार असण्याचा तिसरा नियम आहे मोजून मापून गूढता राखणे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीतरी लपून ठेवाल, तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक तपशील 24 तास लाईव्ह शेअर करण्याची गरज नाही. बरेच लोक विचार करतात की सगळं काही शेअर केल्याने जवळ येतात, पण खरं तर मर्यादेशिवायची जास्त जवळीक आकर्षण कमी करते. खरी गूढता म्हणजे समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण करणे. त्यांना वाटू द्या की त्यांना तुम्ही अजून पूर्णपणे मिळाले नाही, जणू काही ते एक गमतीदार कोडे सोडवत आहेत. तुम्ही हे असं करू शकता, तुमच्या दिवसाबद्दल थोडं बोला, पण फक्त 30% कथा सांगा आणि बाकी 70% त्यांच्या कल्पनाशक्तीवर सोडा. उदाहरणार्थ, आजचा दिवस खूप छान होता, काही मस्त गोष्टी घडल्या, असं म्हणून शांत राहा. यामुळे त्यांना आतून उत्सुकता वाटेल, काय घडलं असेल, तो कोणासोबत होता, तो इतका आनंदी का आहे. मानवी स्वभाव असा आहे की जेव्हा त्याला वाटते की तो तुम्हाला पूर्णपणे समजत नाही, तेव्हा तो तुमच्याकडे अधिक आकर्षित होतो. गूढता एक चुंबक बनते जी त्यांना तुमच्याबद्दल जास्त विचार करायला लावते. जेव्हा तुम्ही थोडे गूढ असता तेव्हा तुमचे मूल्य वाढते, तुमची ऊर्जा जपली जाते आणि तुमचा दिवस सर्वांसाठी उघड होत नाही. समुद्रासारखे व्हा, वरून शांत दिसणारे पण आत खोल रहस्य असलेले. गूढता ही एक कला आहे, प्रामाणिक असण्याची पण पूर्णपणे उघड नसण्याची. Number 4, planting the fear of loss, हरवण्याची भीती निर्माण करणे. लोकांना प्रेमापेक्षा गमावण्याची भीती जास्त असते. ही भीती नवीन काहीतरी मिळवण्याच्या इच्छेपेक्षा खूप मजबूत असते. म्हणूनच तुम्हाला ही भावना त्यांच्या मनात शांतपणे रुजवायची आहे. हे करण्यासाठी तुम्ही अचानक थंड किंवा दूर होऊ नका. त्यांना असं वाटू द्या की तुम्ही नेहमी उपलब्ध नाहीत. 24 तास ऑनलाईन बसण्याऐवजी तुमच्या आयुष्यात त्यांच्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या गोष्टी असाव्यात. व्यस्त राहा आणि आपलं आयुष्य जगा. मित्रांसोबत बाहेर जा, नवीन गोष्टी करा, प्रवास करा आणि त्यांना तुम्हाला त्यांच्याशिवाय आनंदी आणि यशस्वी दिसू द्या. तेव्हा त्यांना वाटू लागेल की तुम्हाला श्वास घेण्यासाठी त्यांची गरज नाही. ते विचार करतील, तो माझ्याशिवाय आनंदी आहे, जर मी काही केलं नाही तर मी त्याला गमावू शकते का? अशा प्रकारे तुम्ही त्यांच्या मनात खोल स्पर्श करता, धमक्या न देता किंवा नाटक न करता. लक्षात ठेवा, आपण लोकांच्या भावनाशी खेळत नाही तर आपला आदर वाढवत आहोत. हे असं जीवन आहे जे आदरास पात्र आहे. ज्यांना यात सामील व्हायचं आहे त्यांचं स्वागत आहे, ज्यांना नाही ते मागे राहतील आणि पश्चाताप करतील. Number 5, competition based motivation, स्पर्धेवर आधारित प्रेरणा. हरवण्याची भीती रुजून झाल्यावर प्रेमात हुशार असण्याची पाचवी आणि अंतिम चाल आहे स्पर्धेवर आधारित प्रेरणा शांतपणे निर्माण करणे. प्रत्येक व्यक्तीला ज्याच्यावरती प्रेम करते त्याच्यासाठी खास आणि एकमेव वाटायला आवडतं. पण कधी कधी लोक नात्यात खूप आरामदायक होतात आणि विसरून जातात की काहीही कायमस्वरूपी नसतं. अशा वेळी स्पर्धेवर आधारित प्रेरणा कामाला येते. पण हे पोगंडावस्थेतील मत्सरासारखं वागणं नाही, तर मोठ्या आणि समजूतदार माणसासारखं वागणं आहे. तुम्ही त्यांना मुद्दामून चिडवत नाहीत, या उलट तुम्ही प्रौढपणे वागता. तुमच्या आयुष्यात जे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतात, जे तुम्हाला प्रेम करतात, समजून घेतात आणि प्रेरणा देतात, अशा लोकांसोबत तुम्ही वेळ घालवता. तुम्ही त्यांच्याबद्दल सहज बोलता. यामुळे तुम्ही अप्रत्यक्षपणे समोरच्या व्यक्तीला सांगता की मला महत्त्व दिलं जातंय आणि जर तुम्ही मला समजू शकला नाहीत तर मला समजून घेणारे इतर लोकही आहेत. ही युक्ती खूप प्रभावी आहे, कारण ती मानवी मनातील दोन महत्त्वाच्या भावनांना जागा करते, काहीतरी मौल्यवान गमावण्याची भीती आणि आदर मिळवण्याची गरज. जेव्हा त्यांना दिसतं की तुम्ही फक्त जगत नाहीत तर इतर लोकही तुमचा आदर करतात, तेव्हा त्यांच्या मनात विचार येतो, जर कोणी त्याला माझ्याकडून हिरावून घेतलं तर? तेव्हाच ते प्रेरित होतात आणि त्यांना जाणवतं की जर त्यांनी तुम्हाला थंड वागवलं तर त्यांचंच नुकसान होत आहे, तुमचं नाही. पण सावध व्हा, ही चाल भावनिक ब्लॅकमेलसाठी किंवा स्वस्त खेळांसाठी वापरू नका. तुम्ही काही सुपरस्टार आहात असं ढोंग करू नका. नैसर्गिक आणि खरे राहा, पण तुमच्या स्वतःच्या आयुष्याचे नायक व्हा. प्रतिष्ठेने प्रेम करा, भीक मागू नका किंवा तुटपुंज्या गोष्टीवर समाधान मानू नका. त्यांच्यासोबत असो वा नसो, तुमचं आयुष्य जगा. नेहमी उत्कृष्ट निवड व्हा, कधीही सहज उपलब्ध असणारी नाही. तेव्हाच तुमच्या आजूबाजूचे प्रत्येकजण, अगदी ज्यांनी तुम्हाला एकदा गृहीत धरलं होतं, तेही तुम्हाला एक अनमोल खजिना मानू लागतील. तुम्ही असे बक्षीस बनाल जे प्रत्येकजण जिंकू इच्छितो. ही तुमची नवीन पातळी आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.